नमस्कार. कवींनी ज्याचं वर्णन ऋतू हिरवा ऋतू बरवा असं केलंय तो म्हणजे वर्षा ऋतू. एकीकडे डोळ्यांना सुखावणारा गारवा आणि दुसरीकडे आरोग्यासाठी एक मोठं आव्हान. पावसाचे दिवस म्हणजे शरीर आणि मनाचे कसोटी पाहणारा काळ आहे आणि म्हणून आयुर्वेद शास्त्राने या ऋतूसाठी विशेष आहार आणि विहार सांगितलेला आहे. आयुर्वेदानुसार मानव हे एक ब्रह्मांडाचंच लघुरूप आहे. म्हणजे जसे निसर्गात बदल घडत असतात तसेच बदल मानवी शरीरात सुद्धा घडतात. याला म्हणतात लोकपुरुष न्याय. म्हणून ऋतू बदलताना जर आपण स्वतःमध्ये, स्वतःच्या लाईफस्टाईलमध्ये योग्य ते बदल केले नाहीत तर वेगवेगळे रोग किंवा त्रास होऊ शकतात, समस्या होऊ शकतात. आज आपण पाहणार आहोत वर्षा ऋतूची योग्य दिनचर्या कशी असावी. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. वर्षा ऋतू हा एक प्रकारे संवेदनशील ऋतू आहे, कारण या काळात शरीरातला अग्नी किंवा पचनशक्ती मंद झालेली असते, वात दोष आहे त्याचा प्रकोप झालेला असतो आणि शरीरातला ओलसरपणा किंवा आर्द्रपणा वाढलेला असतो. आणि हे तीनही घटक एकत्र आले की रोगप्रतिकार शक्ती कमी होते, पचन बिघडतं आणि सर्दी, जुलाब, संधिवात यासारखे त्रास वाढू शकतात. वर्षा ऋतूत शरीरातला वातदोष वाढतो आणि अनेक जण या वर्षा ऋतूमध्ये आजारी पडतात, लगेच केमिकल्स किंवा अँटीबायोटिक्स घेतात. पण आयुर्वेदानं शरीराला <clears throat> ऋतूप्रमाणे अनुकूल बनवण्यासाठी ऋतुचर्या ही संकल्पना मांडलेली आहे. <clears throat> ऋतुचर्या म्हणजे ऋतूच्या नैसर्गिक गुणधर्मानुसार आहार आणि दिनचर्येचा विचारपूर्वक केलेला बदल. यामध्ये जे नियम सांगितले ते हजारो वर्षांच्या अनुभवावर, निरीक्षणावर आणि नैसर्गिक तत्वांवर आधारलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या आपल्या जे सण आहेत, उत्सव आहेत, त्याचा सुद्धा ऋतुचर्येशी खूप अतूट संबंध आहे. पावसाळ्यामध्ये आपण चातुर्मास पाळतो. ही फक्त धार्मिक किंवा सांस्कृतिक परंपरा नाही, तर शरीराची शुद्धी, मनाची शुद्धी आणि संयमाचं प्रतीक आहे. या काळात उपवास केला जातो किंवा काही गोष्टींचा त्याग केला जातो, काही गोष्टींचा आग्रह धरला जातो. यामागे शास्त्रीय कारणं असतात. पावसात जेव्हा पाणी दूषित झालेलं असतं, हवामान दमट आणि ढगाळ असतं, तेव्हा शरीराची स्वाभाविक प्रतिकारक क्षमता ढासळते. त्यामुळेच जेव्हा ओलावा वाढलेला असतो, दमट हवामान असतं, त्यामुळे अग्निमांद्य आणि शरीरातल्या दोषांचं संतुलन बिघडतं. जेव्हा वातप्रकोप होतो तेव्हा वात योगवाही असल्यामुळे पित्त आणि कफ या दोषांना सुद्धा असंतुलित करतो. म्हणून या काळात घेतलेला जो आहार आहे तो औषध ठरू शकतो किंवा विकार निर्माण करू शकतो. हे आपल्या चॉईसवर अवलंबून आहे. म्हणून या काळातल्या आरोग्य रक्षणासाठी उपयोगी असलेल्या दहा टिप्स आपण आज पाहणार आहोत. टिप नंबर एक, आहाराविषयीची. या काळात जड, तेलकट, थंड किंवा फ्रीजमधलं शिळ अन्न पचायला जड जातं, त्यामुळे हलका, गरम आणि ताजा आहार घ्यावा.
यामध्ये तुम्ही भाकरी किंवा फुलका करताना गहू, नाचणी, ज्वारी, राजगिरा या धान्यांचा आहारात योग्य वापर करू शकता. भाजलेली धान्य असतात जसं राजगिऱ्याच्या लाह्या, मखाने, फुटाणे किंवा ज्वारीच्या लाह्या, साळीच्या लाह्या नागपंचमी निमित्ताने बनवल्या जातात. या लाह्या शरीरातला ओलसरपणा कमी करायला मदत करतात, म्हणून या काळात आवर्जून लाह्यांचा समावेश तुमच्या आहारात नक्की करा. तुपावर थोड्या परतून या लाह्यांचा केलेला चिवडा छान लागतो, तुम्ही तो अगदी रोज खाऊ शकता. तांदळाचा भात करताना त्यामध्ये थोडी सुंठ, तूप आणि थोडं मीठ घालावं किंवा जिरं, लवंग, मिरी अशा पदार्थांची तुपात फोडणी देऊन पातेल्यात बनवलेला भात असतो तो पचायला हलका होतो, त्यामुळे कफ वाढत नाही, शरीरात जडपणा किंवा आमदोष तयार होत नाही. आणि पावसाळ्यातली सगळ्यात बेस्ट रेसिपी अगदी सोपी म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी. या सगळ्या गोष्टी पचायला हलक्या आहेत, पचनशक्ती वाढवणाऱ्या आहेत. आता टिप नंबर दोन, पाण्याविषयी. पावसाळ्यातला मोठा धोका म्हणजे दूषित पाणी. या काळात नदी तलावांमध्ये दूषित पाणी येतं, विषाणूंची वाढ होते, त्यामुळे पाण्यामुळे होणारे जे रोग आहेत, टायफॉइड आहेत, जंत आहेत, जुलाब, उलट्या, ताप यांचा प्रादुर्भाव या काळात वाढतो. त्यावर उपाय काय, तर पाणी उकळून थोडं गार करून प्यावं किंवा सुंठ, ओवा, धणे टाकून सिद्ध केलेलं औषधी जल असतं, ते खूप उपयोगी आहे. विशेषतः लहान मुलांना या काळात वावडिंग किंवा धण्याचं सिद्ध पाणी आपण देऊ शकतो, त्यामुळे पचनशक्ती सुरक्षित राहते आणि कफामुळे किंवा दूषित पाण्यामुळे होणारे आजार होत नाहीत. या काळातलं वातावरण दमट असतं, त्यामुळे कोणीतरी सांगितलंय म्हणून, सवय आहे म्हणून खूप जास्त पाणी पिणे या काळात टाळायला हवं. जेवढी गरज आहे तेवढं आणि सिद्ध पाणी प्यालात तर पचनशक्ती उत्तम राहील. आता टिप नंबर तीन, या काळात कुठल्या भाज्या किंवा फळं खायची? खरं तर ऋतूमध्ये नैसर्गिकपणेच अशा वनस्पती उगतात ज्या या काळातल्या शरीरस्थितीसाठी योग्य असतात, म्हणून त्यांचा वापर आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो. त्यामध्ये एक कुडा आहे म्हणजे कुटज, त्याच्या शेंगा किंवा फुलांची भाजी आहे, ती कृमीनाशक असते, अतिसार, जंत आणि वातदोषावरही प्रभावी आहे. तसंच तांदूळजा, टाकळा, घोळ, भारंगी, हादगा, शेवगा, कारली, भोपळ्याचे सगळे प्रकार या भाज्या किंचित कडवट असल्या तरी शरीरात साचलेले दोष आणि ओलसरपणाचा नाश करण्यासाठी उपयोगी आहेत. या काळात चिखल असतो, त्यामुळे पालेभाज्यांचं प्रमाण कमी ठेवावं असा आयुर्वेदाचा निर्देश आहे. आणि फळांच्या बाबतीत जांभूळ, आंबा, फणस, पेरू ही या काळात येणारी फळं, पण पावसाने या फळांची चव कमी होते. शिवाय जर पावसात झाडावरून पडलेली फळं असतील तर ती किडलेली असू शकतात, त्यामुळे जंत होऊ शकतात. म्हणून या काळात येणारं डाळिंब हे सगळ्यात श्रेष्ठ. त्या त्या ऋतूनुसार योग्य अशी फळं, भाज्या, वनस्पती निसर्गानंच आपल्याला बहाल केलेल्या आहेत. आता टिप नंबर चार, काय टाळायचं? तर फ्रीजमधली थंड पेय, आईस्क्रीम हे अर्थातच नको. तळलेले पदार्थ म्हणजे भजी, वडे, सामोसे, कारण पावसाळा म्हटला की गार हवा असते, काहीतरी चमचमीत गरमागरम खावंसं वाटतं. अशा वेळेस शक्यतो भजी, वडे विकतचे खाल्ले जातात. आधीच मंद झालेली पचनशक्ती, त्यात असे पदार्थ खाल्ले तर आणखीन मंद होते. मग ताप, जुलाब, ऍसिडिटी, खोकला अशा आजारांना अगदी आयतं निमंत्रण मिळतं.
आपल्याकडे म्हण आहे बघा, आषाढ तळायचा, श्रावण भाजायचा आणि भाद्रपद उकडायचा. आषाढात होणारा वातप्रकोप शांत करण्यासाठी थोडे तळलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण ते घरी बनवलेले असावे. वडे, भजी यापेक्षा तुम्ही तांदळाच्या पापड्या, कुरडया असे पदार्थ खायला हरकत नाही. भाजलेल्या भुईमुगाच्या शेंगा या काळात खायला उत्तम, किंवा पांढरी गावठी मक्याची कणसं असतात ती भाजून त्याला तेल, लिंबू मीठ लावून खाल्लं तर अगदी उत्तम चवही येते आणि आरोग्यालाही फायदा होतो. टिप नंबर पाच, प्रतिकार शक्ती सुधारण्यासाठी या काळातला एक अगदी सोपा उपाय म्हणजे सुंठ, तूप आणि गूळ हे तिन्ही मिक्स करून छोट्या गोळ्या करून ठेवाव्या आणि सकाळी रिकाम्या पोटी एक गोळी खावी. यामुळे पचन सुधारतं, सर्दी, इन्फेक्शन्स कमी होतात, शरीरातला वात कमी होतो. म्हणून पावसाळ्यातल्या सगळ्या सणांचा प्रसाद असतो तो सुंठवडा. आपले सण आणि आरोग्य असं अविभाज्य याचा प्रत्यय वेळोवेळी येत असतो. असाच आणखी एक सोपा उपाय तो आहे अमृतधारा. नावाप्रमाणेच अमृतासारखं असलेलं हे साधं सोपं औषध आहे. भीमसेनी कापूर, पुदिना आणि ओवा याचे अर्क यामध्ये असतात. एवढ्या छोट्या औषधाचे खूप मोठे गुण आहेत. सर्दी, खोकला, कफ, डोकेदुखी किंवा अपचन असे विकार असताना प्रौढ व्यक्ती दोन ते चार थेंब अमृतधारा एक चमचा मधात घेऊ शकतात, किंवा तुम्ही कुठलाही काढा, गरम पाणी यात सुद्धा हे घेऊ शकता. लहान मुलांना मात्र हे पोटातून देऊ नका, कारण हे तिखट आहे. त्याऐवजी त्यांना याचा रुमालावर टाकून फक्त वास दिला तरी सुद्धा कफ कमी होतो. डोकेदुखी किंवा कफ झालेला असताना कानशिलावर किंवा घशावर याचा एक एक थेंब चोळावा, अगदी इन्स्टंट रिलीफ मिळतो. पावसाळा, हिवाळा अशा ऋतूंमध्ये प्रत्येक घरात हे पॉकेट मेडिसिन असायलाच हवं. शाळा कॉलेजमध्ये मुलं किंवा ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी आपण सुद्धा हे औषध सहज नेऊ शकतो आणि कधीही घेऊ शकतो. आपलं अरहमचं जे अमृतधारा आहे खूप लोकप्रिय औषध आहे आणि हजारो जणांनी याची आजपर्यंत ऑर्डर दिली आहे, याचा अनुभव घेतलाय. तुम्ही सुद्धा यापूर्वी आपला अमृतधारा वापरलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमचा अनुभव काय आहे ते आम्हाला कळवा. त्यामुळे फक्त आम्हालाच फीडबॅक मिळत नाही तर इतर प्रेक्षकांना तुमच्या कमेंट्स वाचून आयुर्वेदावरचा, अशा औषधांवरचा विश्वास वाढायला मदत होते. आता आपली टिप नंबर सहा, पावसाळ्यात वाढलेला वातदोष आहे तो अनेक त्रासांचं मूळ कारण असतं. म्हणजे अंगदुखी किंवा संधिवात, पचनामध्ये गडबड होणं, थकवा यासाठीचा अगदी सोपा उपाय म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी गरम केलेल्या तिळाच्या तेलानं अभ्यंग म्हणजे पूर्ण अंगाला मालिश करावी. विशेषतः सांधे, पाठ, कंबर, पोट, तळपाय यावर थोड्या वेळानं हे तेल जिरवावं थोडा वेळ चोळून. त्यामुळे त्वचा निरोगी राहते, स्नायूंना बल मिळतं, वात कमी होतो, पचन सुद्धा सुधारतं. आता टिप नंबर सात, थंड पाण्याची आंघोळ टाळावी, त्याऐवजी गरम पाणी वापरावं. त्यामुळे सर्दी, पडसं किंवा कफ यावर नियंत्रण राहतं आणि आंघोळीसाठी सुद्धा तुम्ही अधूनमधून उटणं वापरू शकता, ज्यामध्ये कडुनिंब, वाळा, हळद, चंदन अशी औषधं आहेत. हे उटणं अंगाला लावलं तर त्वचेचे दोष कमी होतात, फंगल इन्फेक्शन्स टळतात आणि दमट हवामान असताना ज्यांना जास्त घाम येतो त्यांच्या बाबतीत घामाची दुर्गंधी सुद्धा यामुळे दूर होते.
आपली टिप नंबर आठ, व्यायामाविषयी. पावसात बाहेर जायला मर्यादा येतात, त्यामुळे घरात काही हलकी किंवा परिणामकारक आसनं, व्यायाम आपण करू शकतो. सगळ्यात बेस्ट सूर्यनमस्कार किमान बारा वेळा करणे, वज्रासन, पवनमुक्तासन, त्रिकोणासन, प्राणायामामधले अनुलोम विलोम, कपालभाती, भस्त्रिका असे वेगवेगळे प्रकार या काळात सर्वांनी अवश्य करायला हवेत, ज्यामुळे श्वसन संस्था सुधारते, पाचन सुधारतं आणि वाताचं संतुलन राहतं. आता आपली टिप नंबर नऊ, पंचकर्मातली बस्ती. पावसाळ्यातलं सर्वोत्तम शुद्धीकरण आहे. आयुर्वेदात बस्ती हा उपचार खूप महत्वाचा मानलाय, विशेषतः वर्षा ऋतूमध्ये. बस्ती म्हणजे काय, तर एनिमा किंवा औषधी तेल काढा शरीरात देऊन वात संतुलित करणं. वर्षा ऋतूमध्ये बस्तीचे काय फायदे होतात, तर वाताचे विकार जसं संधिवात आहे, सांधेदुखी आहे, यावर प्रतिबंध किंवा याला आवर घातला जातो. दुसरं म्हणजे पचनशक्ती वाढते, शारीरिक बळ वाढतं, स्नायूंची ताकद वाढते, मानसिक स्थैर्य मिळतं. याला रसायन म्हटलंय, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, सगळ्या धातूंचं बल उत्तम करण्यासाठी, वार्धक्य दूर ठेवण्यासाठीचा हा उपचार आहे. आयुर्वेदात बस्तीची खूप प्रशस्ती केलेली आहे. बस्तीला म्हटलंय अर्धचिकित्सा, म्हणजे काय, तर जेवढे रोग आहेत त्यापैकी त्यापैकी अर्ध्याहून जास्त रोगांवर उपयुक्त असा हा उपक्रम किंवा चिकित्सा आहे. अर्थातच मी नेहमी सांगत असते त्याप्रमाणे कोणतंही पंचकर्म किंवा बस्ती उपचार केवळ वैद्यांच्या जाणकार अनुभवी वैद्यांकडूनच करून घ्यावा. आता आपली टीप नंबर दहा, चातुर्मासाचं आरोग्यशास्त्र. आषाढ ते कार्तिक हे चार महिने, त्याला आपण चातुर्मास म्हणतो. यामध्ये धार्मिक व्रत असतात, उपवास असतात, जसं की कोणी कांदा, लसूण, मांसाहार सोडून देतात. अर्थात यामागे आरोग्याचा दृष्टिकोन आहे. पावसात पचनशक्ती मंद असल्यामुळे या पदार्थांमुळे त्रास होऊ शकतो आणि उपवास किंवा लंघन केल्यामुळे शरीरातल्या अग्नीला बळ मिळतं, टॉक्झिन्स किंवा आमदोष कमी होतात. ग्रीष्म ऋतू आहे ना, त्यात वातदोषाचा संचय आणि वर्षा ऋतूमध्ये वाताचा प्रकोप होतो. त्यामुळे पोटात गुडगुडणं किंवा पोटफुगी, दमा, संधिवात असे वाताचे आजार वाढायला लागतात. म्हणून जे वातुळ पदार्थ आहेत त्या काळात खाऊ नयेत. कांदे नवमी झाल्यानंतर चार महिने बरेच वातुळ पदार्थ बंद करण्याची, चातुर्मास पाळण्याची एक पद्धत आपल्याकडे आहे आणि ती फार शास्त्रीय आहे. लसूण तामसी गुण वाढू नये म्हणून चातुर्मासात निषिद्ध असला तरी हा वातशामक आहे, म्हणून माफक प्रमाणात लसूण वापरायला हरकत नाही. किंवा लसणाच्या तेलाचा उपयोग सुद्धा तुम्ही वैद्यांच्या सल्ल्यानं दुखऱ्या सांध्यांना चोळण्यासाठी किंवा दम असेल तर छातीला लावण्यासाठी करू शकता. त्यामुळे कफ कमी होतो, वात कमी होतो. आता या काळात मंद झालेली पचनशक्ती वाढवायची म्हणून या काळात फोडणीमध्ये मोहरी, हिंग, मेथी, कलोंजी अशा अग्निवर्धक पदार्थांचा वापर आहारात करायला हवा.
किंवा ओवा आहे तो पाचक आहे, अग्निदीपक आहे, कफ कमी करणार आहे, म्हणून ओव्याचा सुद्धा वापर या काळात आवर्जून स्वयंपाकात सढळ हातानं करायला हवा. तर पावसाळा म्हणजे निसर्गाच्या जवळ जाण्याचा आणि स्वतःचं शुद्धीकरण करण्याचा एक सुवर्ण काळ आहे. योग्य आहार, संतुलित विहार आणि योग्य पंचकर्म यामुळे हा काळ आजारांचं न राहता आरोग्य संपन्न होऊ शकतो. आपण आज पाहिलेल्या महत्त्वाच्या दहा टिप्स जर फॉलो केल्या तर या ऋतूत सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहील. आशा आहे की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, तुमच्या दैनंदिन जीवनात त्याचा उपयोग होईल. आपल्या आजच्या दहा टिप्स तुम्हाला आवडल्या ना, मग ही माहिती अधिकाधिक जणांना पाठवा, ज्यामुळे सगळ्यांचंच आरोग्य उत्तम राहायला मदत होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.